आपण पाहताय चांगभलंन्यूज.
साताऱ्यात महसूल दिनाच्या पूर्वसंध्येला जिल्हाधिकारी SantoshPatil यांनी महसूल विभागाच्या कामकाजाचा सविस्तर आढावा जनतेसमोर ठेवला. 1 ऑगस्ट पासून म्हणजे आजपासून सुरू होणाऱ्या महसूल सप्ताहात जिल्ह्यात विशेष मोहिमा, शिबिरे, कार्यक्रम आणि महसूल अदालतींचं आयोजन करण्यात आलं आहे. जिल्ह्यातील नागरिकांनी या उपक्रमांचा लाभ घ्यावा असं आवाहनही जिल्हाधिकाऱ्यांनी केलं आहे. दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनी माध्यमांशी संवाद साधण्यापूर्वी आयोजित बैठकीला अप्पर जिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने यांच्यासह महसूल प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. तुम्ही पाहताय चांगभलंन्यूज.
1 तारखेला माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आणि माननीय महसूल मंत्री यांच्या मार्गदर्शनानुसार 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट या दरम्यान आपण महसूल सप्ताह साजरा करतोय. या सप्ताहामध्ये प्रत्येक दिवशी आपण वेगवेगळ्या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यातील प्रत्येक गावातील शेतकऱ्यांपर्यंत वेगवेगळ्या योजनांच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रशासनाचा पूर्ण प्रयत्न असणार आहे. यासाठी महसूल विभाग, त्याचबरोबर जिल्हा परिषद आणि इतर सर्व शासकीय विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसोबत बैठका घेऊन नियोजन करण्यात आलेलं आहे. 1 ऑगस्टला आपण जिल्हाधिकारी कार्यालय आणि तहसील कार्यालयामध्ये महसूल दिनाचं कार्यक्रम आपण शुभारंभाचे कार्यक्रम आपण नियोजित केलेले आहेत. 2 ऑगस्ट ते 7 ऑगस्टच्या दरम्यान प्रत्येक दिवशी एक एक ॲक्टिव्हिटी किंवा उपक्रम आपण सुरू करत आहोत, साजरा करत आहोत. त्यामध्ये 2 ऑगस्टला अतिक्रमित शासकीय जमिनीवर अतिक्रमण केलेल्या वेगवेगळ्या शासकीय घरकुलाच्या योजनेमध्ये लाभार्थी असलेल्या लोकांना शासकीय जमीन उपलब्ध करून देणाऱ्या योजनेचा किंवा मोहिमेचा शुभारंभ आपण करणार आहोत. 3 ऑगस्ट रोजी जे शेतरस्ते आपण खुले केलेले आहेत त्या शेतरस्त्यांच्या दुतर्फा वृक्षारोपण करणार आहोत. 4 ऑगस्टला प्रत्येक महसूल मंडळामध्ये आपण महाशिबिराचं आयोजन करणार आहोत. या शिबिरामध्ये महसूल विभाग आणि इतर सर्व विभाग सहभागी होतील आणि वैयक्तिक लाभाच्या योजनांच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. 5 ऑगस्ट रोजी वैयक्तिक लाभाच्या आर्थिक मदतीच्या योजना डीबीटीद्वारे आपण सर्व लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवतो. ज्या लाभार्थ्यांना अद्यापर्यंत डीबीटीद्वारे लाभ मिळत नाही त्याच्यामध्ये असलेल्या अडचणी दूर करून 100% लाभार्थी डीबीटीमध्ये आणण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. सातारा जिल्ह्यामध्ये जवळपास 98.5 दशांश इतके लाभार्थी डीबीटीद्वारेच आता लाभ घेत आहेत. उर्वरित 1.5% लाभार्थी आपल्याला पूर्ण करून सातारा जिल्हा 100% डीबीटी युक्त करायचा मानस आपला असणार आहे. 6 ऑगस्टला जे शासकीय जमिनीवरची अतिक्रमण आहे ती निर्मूलन करण्याच्या मोहिमेचा आपण शुभारंभ करतोय आणि 7 ऑगस्टला एम सँड धोरण महसूल विभागाने जे नव्याने जाहीर केलेलं आहे या माध्यमातून वेगवेगळ्या युवकांना उद्योग स्थापन करण्यासाठी आपण मदत करण्यासाठी त्यांना माहिती पोहोचवणे आणि त्यांचे अर्ज भरून घेणे, उद्योग विभाग आणि बँक यांच्या माध्यमातून त्यांना फॅसिलिटेट करण्याच्या कामाचा शुभारंभ करणार आहोत आणि त्या दिवशी महसूल सप्ताहाचा आपण सांगता समारंभ साजरा करणार आहोत.